आता तुला अभ्यास करायचा आहे. काय बाबड्या सोड काय. अरे उठ चल, उठ चल. तुला बी तुम्हाला दो दोघं पण हिला पण असंच पाहिजे. जास्त लाड केल्याचे परिणाम आहे ते.
बबड्या, उद्यापासून बँकेत जात जा तू पण, मदत होईल त्यांना.
अरे
साईन बिन सगळं बघ, चेक कर डॉक्युमेंट ओके आहेत का.
काय करायचं याचं? काय काम कराय घेतलं घरातलं, काही असो, काम असो कुठलं असो, येणार म्हणजे येणार, याला दाखवायचं म्हणजे दाखवायचंच. मग तुला तो खोडी नसती केलीस तर तुला आत ठेवलंच नसतं. गप्प बस. ए बासमती तांदूळ, उठ चल, उठ चल, उठ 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 म्हणा बाबड्या. ऐकतच नाही काय. सरक बरं, सरक तिकडे, उठ उठ तिकडं. असं आहे याचं. <laughs> सरक सरक बाजूला. नंतर कर काय काय करायचं ते कर. उडील तर असं आहे की बस घ्या, झाले भांडणं चालू त्याच्याहून. नाही हो दे, फक्त आता फाटू दे, डॉक्युमेंट फाटू दे, मग सांगतो तुला. ए उठे, ए सरक उठ बाबड्या. कसलं रे खोडी, नुसत्या खोडी, नुसत्या खोडी करायला पाहिजे त्याला, नुसत्या खोडी करायला पाहिजेत असं. ह्याला ना दुसरं काहीच नाही, कामच नाही, काय कामच नाही. हं उठ चल,
बाबा ए बाबड्या,
घे इकडे पेन इकडे चल,
आपण कुलूला सांगू तुला पण एक आयडी द्यायला.
उठ. तुला ना कसला आहे रे तू? हं लाड कैले लाडाचे आमचं हे बाबड्या, आमचा लाडाचा असतो रे. म्हणजे लाडकं पोरग, म्हणजे मोठं पोरग आहे ना तू बाबड्या, म्हणजे मोठं पोर पोग आहे ना तू मोठं. हम्म असं पाहिजे तुला, नुसतं असं पाहिजे असं. <laughs> उठ.